नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. ती प्रियाला म्हणते, प्रिया तुझी ही नाटकं बंद करा. प्रत्येक वेळेला तुझ्या या नाटकांना आम्ही भुलणार नाही. तुला जे करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू आमच्या नादाला नाही लागलीस तर बरंच होईल. तेव्हा मात्र प्रियाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, खरं सांगायचं तर तन्वी तुला आम्ही समजून घेतो हेच खरं तर आमच्या लेखी योग्य नाही, फक्त आणि फक्त अश्विनसाठी. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मम्मा बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे मम्मा. जेव्हा या सायलीने काल तन्वीचं जेवणच बंद केलं, तिला स्वतःहून जेवण करायला सांगितलं तेही आमच्या दोघांचं, तेव्हा सायली बोलते, प्लीज अश्विन भाऊजी उगाचच काहीही बोलू नका, मी तुमच्या दोघांचं जेवण नाही बनवायला सांगितलं तर एकटीचं मी तुम्हाला जेवण द्यायला तयार होते अश्विन भाऊजी. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, गप्प बस सायली, तू हे सर्व मुद्दामून करतेस. तेव्हा अर्जुन बोलतो, अश्विन तुझ्या तोंडाला आता आवर घाल. प्रत्येक वेळेला सायली सायली बोलत असतोस, पण जरा विचार कर, ती तुझी वहिनी आहे, तुझ्या मोठ्या भावाची बायको आहे. तुला जरी मान्य नसेल तर तू बोलू नकोस, तिच्याशी या भाषेत बोलायचं नाही. आणि जर का तिच्याशी या भाषेत बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुझी काय अवस्था करेन ना ती बघ. मी विसरून जाईन ना तू माझा लहान भाऊ आहेस तर. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, it's okay दादा, तू विसरलास तरी मला काही फरक पडत नाही आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे, मला हा विषयच कळत नाही आहे. प्लीज आताच्या आता या सर्व गोष्टी थांबवल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते घडून जाईल. तेव्हा प्रिया बोलते, बघितलंस अश्विन, तुझ्या घरची माणसं कशी आहेत ती. अश्विन तुला मी हेच सांगत होते, अरे तुझ्या घरची माणसं चांगलीच आहेत, पण या सायलीने त्यांना फितवलंय. तेव्हा लगेच सायली बोलते, गप्प बस हा अश्विन भाऊजी, अहो काय चाललंय तुमचं, मला काय गरज कुणाला काही फितवण्याची. अश्विन भाऊजी मला तर कळतच नाहीये की तुम्ही कसं वागताय ते. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमाय आणि मला आता या विषयावर वाद घालायचाच नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, अर्जुन दादा खरं सांगू का, प्रत्येक वेळेला बायकोची बाजूच घ्यायला पाहिजे असं नाही.
तेव्हा लगेच सायली बोलते, हा हा जो प्रश्न विचारलात ना तो तुम्हाला सुद्धा लागू पडतो.
तेव्हा लगेच
लगेच अश्विन बोलतो, हो का, मला सुद्धा लागू पडतो का? पण मी माझ्या बायकोची खरी बाजू घेतोय. तेव्हा कल्पना हसायला लागते आणि म्हणते, बस झालं अश्विन, अरे तुझी बायको काय लायकीची आहे ना ते मला विचार. अरे मला चांगलं माहिती आहे, एक नंबरची खोटारडी आहे ती, खोटारडी. आणि तिच्यासोबत प्लीज लागू नकोस, नाहीतर स्वतःहून तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मम्मा बस कर, अगं काय येता जाता तुम्ही तिची पाठ धरताय, प्लीज असं नका ना करू. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन अरे तुला का समजत नाहीये? अश्विन तुझ्या डोळ्यावरती जी हिच्या प्रेमाची झापड आहे ना ती पहिल्यांदा उतरव, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, पुरे, आता मला हा विषयच नको, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा लगेच प्रतापराव म्हणतात, अश्विन अरे तू चुकतोयस, जरा विचार कर, अरे काय तू करतोयस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे बघ अश्विन, तू यांच्यावरती विश्वास ठेवू नकोस, एक नंबरची खोटारडी माणसं आहेत. तेव्हा रविराज बोलतात, प्रिया जरा तोंडाला तुझ्या आवर घाल, खरं सांगायचं तर तन्वी मला तुझ्याकडून कसलीच अपेक्षा नाही आहे. तू खोटारडी तर आहेसच, पण विश्वासघातकी सुद्धा आहेस. तुझ्यावरती कोणीच विश्वास ठेवू शकत नाही, माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला प्रिया बोलते, it's okay बाबा, तसंही माझं काहीच म्हणणं नाही, तुमचा माझ्यावरती विश्वास नसला तरी मला काहीच फरक पडत नाही आहे, प्लीज या गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, आता सर्व काही संपलं, आता मला हा विषयच ताणायचा नाही आहे. आणि तन्वी तुझं हे वागणं बंद कर, कारण मला तुझ्या वागण्याचा त्रास होतो, त्रास. तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, आता तुझा आणि आमचा काहीच संबंध नाही, पण सायलीला मी माझी मुलगी मानतो आणि तिच्याशी वाईट वागण्याचा विचारसुद्धा करायचा नाही, आणि जर का तसा विचार केलास ना तर बघ. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रिया सायलीला म्हणते, सायली तुला वाटत असेल की तू खूपच काहीतरी चांगलं करतेस, मला माझ्या आईवडिलांपासून तोडतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, नाही ना तुला रस्त्यावरती आणलं तर नावाची प्रिया नाही मी. हे जेव्हा अश्विन ऐकतो तेव्हा तो मोठ्याने बोलतो, तन्वी काय बोलतेस तू, कळतंय का तुला? हे बघ, तुझ्या मनात तिच्याबद्दल राग असेल पण असं वागलेलं मला आवडणार नाही. तू असं का वागलीस तन्वी? तुझ्या तोंडातून हे असे शब्द का निघाले मला सांगशील का? तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडचिड करत असते.
तिला लगेच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता हा विषयच मला ताणायचा नाही आहे. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रविराज कल्पनाला बोलतात, कल्पना वहिनी आता तुम्हाला सर्व समजून घ्यावं लागेल, कारण तन्वी या घरात आले म्हटल्यावरती वाद तर होणारच. तेव्हा मात्र मोठ्याने कल्पना बोलते, भाऊजी तन्वीशी तर मला कोणताच संबंध ठेवायचा नाही आणि खरं सांगायचं तर त्या मुलीशी बोलायची इच्छासुद्धा माझी नाही. आता तर सगळं काही संपल्यातच जमाय आणि हा विषय मला इथे अजिबात काढायचा नाही आहे. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, तुम्हाला कोणाला माझी बाजू घ्यायची नसेल तर नका घेऊ. त्यावेळेला अश्विन बोलतो, तुझं तोंड बंद ठेव, किती वेळा सांगितलं आणि तरीसुद्धा तू का तोंडातून शब्द काढतेस? आज तू सायलीशी जे काही बोललीस ते चुकीचंच बोललीस आणि त्या गोष्टीसाठी मी तुला पाठिंबा अजिबात देणार नाही. तेव्हा प्रिया बोलते, अश्विन तुला जर का काही गोष्टी कळत नसतील तर प्लीज समजून घे, असं नको वागूस, खरंच तुझ्या अशा वागण्याचा कंटाळा आलाय. तेवढ्यात रविराज म्हणतात, बघितलंस का अश्विन, अरे हळूहळू तुला मुलगीही समजेल, अजून तुला या मुलीची काहीच गुण कळालेले नाहीत. तेव्हा मात्र अश्विन चांगलाच हादरलेला असतो. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, आणि ते गुण लवकरच कळो अशीच देवाकडे मी प्रार्थना करतो, म्हणजे या अश्विनला समजेल की त्यांनी केवढी मोठी चूक केली आहे. आमच्या सोन्यासारख्या सायलीला तो जे काही बोलतोय ना ते शब्द त्यांनी पाठी घेऊन त्यांनी सायलीची माफी मागितलीच पाहिजे. तेव्हा कल्पना बोलते, अहो तुम्ही काळजी करू नका, ती वेळ काही लांब नाही आहे, लवकरच ती वेळ येणार आहे आणि अश्विन तुला सायलीचे पाय धरावे लागणारच आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विन सायलीचे पाय धरून हात जोडून माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.